नमस्कार मंडळी, आजच्या ठरलं तर मग या मालिकेचा भाग खरंच भन्नाट होता. सुरुवातीलाच धमाल सुरू झाली. चैतन्य अर्जुनला म्हणतो, अरे तू तर कायम कामात बिझी असतोस, म्हणून सूरज नव्हता म्हणून मीच खास तुझ्यासाठी कॉफी घेऊन आलोय. हे ऐकताच अर्जुन त्याला इशारे करत असतो आणि मग सायली येते आणि लगेचच त्याला चांगलंच सुनावते. चैतन्य पूर्ण गोंधळतो, काय चाललं या दोघा नवरा बायकोमधून त्याला काही कळेनासं होतं. सायली म्हणते, तुमचा लब्बाड आरोप मला मान्य नाही. ऑफिसमध्ये मी कधीच कॉफी घेत नाही. मी माझ्या बायकोच्या हातचीच कॉफी पितो. अर्जुन पुढे सांगतो, माझ्या कॉफीवर फक्त माझ्या बायकोचाच हक्क आहे हे सिद्ध झालं. चैतन्य तोंड लपवत असतो आणि अर्जुन सगळं त्याच्यावर ढकलतो. मी सांगितलं होतं ना की कॉफी ऑफिसमध्ये मी कॉफी घेत नाही, मग का आणलीस? बिचारा चैतन्य गोंधळून जातो, काय चाललंय हो तुमचं, मला कशाला मध्ये ओढता? आता सीनमध्ये ट्विस्ट येतो. पोलीस तिथे दाखल होतात. अर्जुन थोडा रिलॅक्स वाटतो आणि म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब अगदी वेळेत आलात, वाचलो मी. सायली मात्र लगेच टोमणा मारते, कसलं वाचवलं, कामावर लक्ष द्या. इन्स्पेक्टर हसून म्हणतो, वहिनीशी गप्पा चालल्या आहेत तर. मग वकील साहेबसुद्धा घाबरतात वाटतं वहिनींना. अर्जुन हसत उत्तर देतो, माझी बायको म्हणजे पोलिसांपेक्षा भारी आहे. सायलीही खळखळून हसते आणि पोलीसही हसतात. मग अर्जुन कामाच्या विषयावर येतो. पुढील सीनमध्ये एकीकडे अर्जुन सर्व पुरावे गोळा करत असतो आणि दुसरीकडे प्रिया दामिनीसमोर सांगत असते त्या रात्रीचं सत्य. पण प्रिया काहीही खरं बोलणार नाही हे स्पष्ट होतं. प्रिया म्हणते, मी सगळं सांगितलंय पण पुन्हा पुन्हा कसं सांगू? साक्षीनेही स्पष्ट सांगितलंय ना. ती महिपतकडे पाहते आणि म्हणते, त्या रात्रीची आठवण आली की डोकं फिरतं, असं वाटतं त्या टेन्शनने डोकं फुटेल माझं. मग महिपत त्याच्याच हातातली कुंडी तो उगारतो आणि प्रियाला धमकावतो. त्यावर दामिनी लगेच ओरडते, शिकरे काय हे चाललंय? महिपत म्हणतो, तुमचं ऐकूनच गप्प बसलोय, नाहीतर हातपाय बांधून ठेवले असते हिचे. आजच्या एपिसोडमध्ये प्रेक्षकांना खूपच मनोरंजक आणि गोंधळात टाकणारी वळणं पाहायला मिळाली. दामिनीच्या स्मार्ट प्लॅनिंगने प्रियाला एका गडबडीत सापडायला लावलं. दामिनीने फोन करून पोलिसांना फोन करत असल्याचे ॲक्टिंग करून प्रियाला तिने धमकी दिली. प्रियाचे अरेस्ट वॉरंट काढा आणि तिला रेव पार्टीत पकडल्याचा गुन्हा दाखल करा. सगळ्या मीडियाला बोलवा आणि तिचा चेहरा न झाकता जेलमध्ये टाका. महिपत दामिनीच्या धाडसावर आणि तिच्या प्लॅनिंगवर इम्प्रेस झालेला दिसतो. प्रियाला पुन्हा एकदा गडबड आणि चिंतेच्या लाटेवर आणलं जातं आणि ती दामिनीला सांगते की हो, मी सगळं सांगणार आहे. आणि मग प्रियाने खून आणि त्याचे प्रकरण कसे उलगडले याची माहिती दिली. तिने सांगितलं की विलास कोसळल्यानंतर तिला कळलं की त्याचा खून झालाय. ती विलासचा फोन घेते, त्यावरून पोलिसांना मेसेज करते की माझ्या जीवाला मधुभाऊंपासून धोका आहे. हा मेसेज तिने विलासचा खून झाल्यानंतर दीड तासाने केलेला असतो. त्यामुळे आता प्रिया पुन्हा फसलेली आहे. प्रियाचं हे बोलणं ऐकताच दामिनी या गोष्टीवर शॉक होते आणि या सगळ्या गोष्टींचा तिखटपणे विचार करते. ती प्रियाला थोडं कठोरपणे विचारते, तुझ्यासमोर प्रेत पडले असताना तू इतक्या शांततेत हे सगळं कसं मॅनेज केलं? यावर प्रियाने उत्तर दिलं की तिला हे सर्व मॅनेज करण्यासाठी कमीत कमी एक ते दीड तास लागला. अर्जुन, जो पुढे जाऊन या खुनाच्या प्रकरणात तपास करत असतो, पोलिसांना प्रश्न विचारतो की विलासचा खून कधी झाला आणि त्याचा मेसेज किती वाजता आला? पोलिसांना नक्की वेळ आठवत नाही. अर्जुन त्याच्या तपासाची गती वाढवतो आणि वेगवेगळ्या कोपऱ्यातून या खुनाचा शोध घेतो. अर्जुन त्याच्या शंका नंतर विचारतो, अरे हा सगळा गोंधळ इतक्या कमी वेळात कसा घडू शकतो? यावर चैतन्यसुद्धा शंका घेतो आणि विचारतो की इतक्या कमी वेळात हे सर्व घडल्याचं कसं शक्य आहे? तो सगळ्या घटनांना जुळवून पाहतो. प्रेक्षकांनो, ही एक डेली सोप असून I P L मॅचप्रमाणे एकाच दिवसात सर्व काही क्लिअर होईल असं नाही. प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक घडामोड एका वेळेवर उलगडायला हवी. यामुळे प्रेक्षकांना जास्त त्रास न होता एका नवनवीन वळणावर पुन्हा जाऊन या मालिकेचा आनंद घेता येईल. दामिनीचा प्लॅन अजून अधिक जटिल होत चालला आहे. महिपत, जो स्वतःला अत्यंत कॉन्फिडंट समजतो, त्याने सगळं कळलं आणि दामिनीला सांगितलं की रिपोर्ट्स चांगले काढले आहेत. त्याला आशा आहे की त्याचं पद्धतशीर काम चालेल. परंतु दामिनी महिपतला सांगते की अर्जुन सुभेदारला हलक्या विचाराने घेऊ नका. तिने प्रियाला सांगितलं की प्रियाचा हा खतरनाक प्लॅन आहे. ती अडकल्यावर घाबरली नाही. अशा परिस्थितीत दुसरी कोणी असती तर तिला काही मोठं टेन्शन आलं असतं. पण प्रिया ठाम आहे. मोठ्या गुन्हेगारांपेक्षा जास्तही प्रिया सैतानी आहे. प्रियाला दामिनीचे हे शब्द खूप मोठे वाटतात, पण प्रिया लगेच म्हणते, हो, जे सुचलं ते मी केलं. महिपत त्याला थोडं आश्चर्यचकित होऊन बघतो आणि दामिनी पुढे विचारते, विलास कोसळल्यानंतर तिने काय केलं? प्रियाने सांगितले की साक्षीला पाठवून तिला हवं असं ते सर्व केलं. ते सर्व करत असताना विलासच्या फोनवरून पोलिसांना मेसेज केला. अर्जुन आणि दामिनी यांनी आपापले विचार वेगवेगळ्या ठिकाणी व्यक्त केले आणि त्यांना एकाच वेळी या सर्व घटनांचे उलगडलेले दृश्य दाखवले. दामिनी प्रियाला विचारते, विलास खाली कोसळला त्यानंतर तिने काय केलं? त्यावर प्रिया उत्तर देते, फिंगरप्रिंट्स पुसले आणि पोलिसांना विलासच्या फोनवरून मेसेज केला. दामिनी म्हणते, हे सगळं केल्यावर तुला खूप वेळ लागला का? साधारण अर्धा पाऊण तास गेला का? प्रियाने विचार करून सांगितलं, हो, मला खूप वेळ लागला होता. तरीसुद्धा एक दीड तास नक्कीच लागला असावा, अशी प्रिया म्हणते. अर्जुनसुद्धा तोच हिशोब करतो आणि तेच वक्तव्य सुसंगत वाटते. चैतन्य हिशोबाची नोंद घेत असतो आणि अर्जुन वेळेचा तपशील सांगतो, ज्यावरून ते समजून घेतात की या सर्व परिस्थितीत एका तासात मोठा बदल घडला आहे. यानंतर पोलिसांनी अर्ध्या तासाने घटनास्थळी पोहोचल्याचं स्पष्ट होतं आणि अर्जुनने त्याची गणना केली की एक तास लागला होता.
अर्जुन पुढे सांगतो की विलासच्या मृत्यूची वेळ पोस्टमॉर्टम रिपोर्टवर आलेली आहे. प्रिया म्हणते, सर्व गोष्टी मॅनेज करत नंतर मी रडायचं नाटक करत पायरीवर बसले आणि पोलिसांना नाटक करत मीच सांगितलं की मधुभाऊंनी विलासचा खून केला. दामिनी तिच्या बोलण्यावर शंका घेत विचारते की साक्षीला मदत करण्याचं कारण काय होतं? त्यावर महिपत म्हणतो, मदत करायला नको का, नाहीतर माझी साक्षी अडकली असती. दामिनी महिपतला गप्प बसायला सांगते. प्रिया सांगते की तिला असं वाटलं की तिला जास्त फायदा होईल. मग दामिनी प्रियाकडून त्याचं कारण विचारते. दामिनीला हे कळल्यावर ती प्रियाला अधिक विचारते आणि दामिनी म्हणते की प्रिया रविराज किल्लेदारांची मुलगी आहे. त्याचवेळी अर्जुन आणि सायली चर्चा करत आहेत की फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये सर्व काही स्पष्ट होईल. अर्जुनला त्याच्या संशयावर खात्री येते आणि तो सांगतो की या रिपोर्टद्वारे त्यांना महत्त्वाचे पुरावे मिळाले आहेत. सायली त्याच्या हातात रिपोर्ट पाहून तेच लक्षात घेते आणि दोघांनाही खात्री होते की मधुभाऊला बचाव मिळणार आहे. आता आपले मधुभाऊ निर्दोष सुटतील आणि आपण केस जिंकू, पण त्यात अजून काही शंका आहे. आता आपल्याला एका इंटरेस्टिंग लढाईची तयारी दिसते. मागच्या वेळेला एक पात्र बाजी जिंकते, पण या वेळेला दुसरं पात्र शंभर टक्के समजून जिंकण्याची शक्यता आहे. आता या पात्राने सर्वांना थोडा इशारा दिला आहे की कोर्टात ते काय करणार. मागच्या वेळी दामिनी जिंकलेली असते तर यावेळी अर्जुन शंभर टक्के जिंकणार अशी शक्यता आहे. आता पुढील भागात काय घडणार हे पाहणं खरंच रंजक ठरेल. पुढील भागाचा रिव्ह्यू लवकरच घेऊन येते. तर मंडळी, हाच होता आजचा ठरलं तर मगचा एपिसोड. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.